नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे <clears throat> Indapur तालुक्यात हर्षवर्धन पाटलांचा जो पराभव झाला तो पराभव प्रवीण मानेंमुळे झाला का, याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की इंदापूर तालुक्याची निवडणूक म्हणजे इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्राचीच निवडणूक जोरदार झाली आणि ही निवडणूक गाजली म्हणजे EVM machine आणि VVPAT यांच्या म्हणजे EVM machine जी हॅक झाली असं लोकांचं म्हणणं आहे की या चर्चेमुळं सर्वात जास्त गाजली. त्यात प्रत्येक म्हणजे गावात एकही माणूस असा शिल्लक नाही की त्या ज्याचा EVM मशीनवरती विश्वास नाही. म्हणजे प्रत्येक माणसाला वाटतं की EVM machine hack झालं किंवा मशीनच बदलल्या किंवा काय झालं. म्हणजे मोदी शहाची जोपर्यंत जोडी आहे तोपर्यंत भारतात विरोधी पक्षाचं काय खरं नाही असं लोकांना वाटायला लागलेलं. म्हणजे अशा या कारणांमुळं महाराष्ट्रातली निवडणूक खरी तर गाजलेली आहे. म्हणजे सर्वप्रथम आपण गुजरातला पाहिलं, वन साइड निवडणूक झाली. गुजरात, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश आणि आता महाराष्ट्र, म्हणजे वन साइड निवडणूक, विरोधी पक्ष शिल्लकच नाही. म्हणजे ह्याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की मशनीमध्ये गडबडी असू शकते, याच्यामुळेच ही निवडणुका गाजलेल्या आहेत त्या. तर तोच विषय म्हणजे त्याच विषयी इंदापूर विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक झाली आणि इंदापूर तालुक्यात देखील लोकांना असं वाटतंय की बाबा मसनीमध्ये गडबडी झाली त्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा पराभव झाला. आणि हर्षवर्धन पाटलांच्या पराभवाला काही जणांचं असं म्हणणं आहे, म्हणजे बहुसंख्य लोकांचं असं मत आहे की प्रवीण माने पराभवाला जबाबदार. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचा पराभव हा EVM मशीनमुळे झालेला नसून प्रवीण माने यांनी जी 39,000 मतं घेतली या मतांमुळे झाला असं अनेकांना वाटतंय. म्हणजे तालुक्यात बहुसंख्य लोकांना असं वाटायला लागलंय. म्हणजे निवडून आले त्यांना पण वाटतंय आणि विरोधात आहेत काही जणांना तसंच वाटतंय की प्रवीण माने मुळे पराभव झाला. परंतु आपण जर मताची बेरीज जर पाहिली म्हणजे दत्तात्रय भरणे यांना 1,20,000 मतं आहे, हर्षवर्धन पाटील यांना 97-98 हजार मत आहेत. म्हणजे दत्तात्रय भरणे यांना 1,20,000च्या आत आहेत, म्हणजे 19,200 मतांनी दत्तात्रय भरणे निवडून आलेले आहेत. हर्षवर्धन पाटलांना 97,000च्या दरम्यान मतं मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवाराला जवळपास तब्बल 39,000च्या वरती मतं मिळालेले आहेत. परंतु या निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार असा जोरदार झाला होता की तिसऱ्या उमेदवारांनी देखील या दोन्ही उमेदवारांना डोईजड असे निवडणूक केली होती. परंतु हे सगळं असताना निवडणूक जवळपास एकतर्फी झाल्यासारखी झालेली आपण बघितलेलं आहे. म्हणजे तिन्ही उमेदवारांच्या सभा मोठमोठ्या व्हायच्या, सभेला लोक देखील फार गर्दी असायची, तिन्ही उमेदवारांच्या याला गर्दी असायची. त्यातच जे दत्तात्रय भरणे यांनी काम केलं होतं, दत्तात्रय भरणे हे जिकडे जाईन तिकडे सांगायचे की बाबा मी जर काम केलं असेल तरच मला मतं द्या, मी जे काम म्हणजे 6,500 कोटीचं काम केलेलं आहे, या कामाच्या जोरावरती मी मतं मागतोय, मी तुम्हाला अशीच मतं मागत नाहीत. आणि हर्षवर्धन पाटील सांगत होते की बाबा ह्यांनी जे हे काम आणलेले आहेत ह्या कामांना दर्जा नाही, 10 वर्षाची कामं झाली ही सगळी निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, ह्यांनी फक्त ठेकेदार जोपासण्याचं काम केलेलं आहे, मलिदा गँग जोपासण्याचं काम केलेलं आहे, म्हणजे जवळचे ठेकेदार बगल बच्चे तयार केले आणि त्यांना ही कामं दिली आणि त्यांना फार मोठ्या प्रमाणात असा फायदा घडवून दिला, असं हर्षवर्धन पाटील यांच्याकडून वारंवार सांगण्यात येत होतं आणि त्याच आधारे त्यांनी प्रचार देखील केला होता. त्याचबरोबर त्यांना शरद पवारांची देखील साथ मिळाली होती. शरद पवारांना लोकसभेला जास्त मताधिक्य 27,000 मताधिक्य झालं होतं इथं सुप्रियाताईला, आणि त्या आधारावर हर्षवर्धन पाटील हे मतं मागत होते. तर निवडणुकीच्या सुरुवातीला जर पाहिलं आपण लोकसभेला प्रवीण माने हे शरद पवार यांचा सुप्रियाताईचा प्रचार करत होते, परंतु अजित पवारांच्या दबावापोटी परत त्यांना माघारी जावं लागलं होतं. तर तेव्हा आप्पासाहेब जगदाळे मात्र आहे ह्या ठिकाणी थांबले होते, प्रवीण माने तिकडे गेले होते. पण लोकसभा निवडणूक होताच प्रवीण माने यांनी पुन्हा शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता आणि हे दोघं जण पण उमेदवारीचे दावेदार होते. म्हणजे दोघांचं असं मत होतं की आप्पासाहेबांना उमेदवारी मिळू द्या किंवा मानेंना उमेदवारी मिळू द्या, आम्ही दोघं कुणाला उमेदवारी मिळाली तरी आमची काय हरकत नाही. परंतु ह्याच्यामध्ये तिसरा भिडू म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्ष सोडून पुन्हा शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळं ह्या दोघांचं तिकिटाची पंचायत झाली. परंतु अनेकांना असं वाटत होतं की प्रवीण माने जर उमेदवार, म्हणजे अजून देखील लोकांना तालुक्यातल्या अनेकांना वाटते जर तुतारीची उमेदवारी प्रवीण माने यांना मिळाली असती तर मात्र चित्र वेगळं झालं असतं असं बऱ्याच जणांना वाटतंय. तर परंतु आता जे झालंय ते झालंय, त्याच्यामुळं काय त्याच्यावरती चर्चा असं आहे. पण त्यावेळेस आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने दोन्हीही नाराज झाले हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशावरती आणि प्रवीण माने यांनी निवडणूक ठरवायची लढवायचीच हा चंग बांधला आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी कायम ठेवली. अपक्ष उमेदवारी कायम ठेवल्यानंतर त्यांनी सर्वात जास्त भर दिला हा बहुजन समाजावरती भर दिला. म्हणजे प्रवीण माने यांना जी मताधिक्य मिळालेले 39,000, त्याच्यामध्ये बहुजन समाजाची मतं सर्वाधिक आहेत एकंदरीत असं दिसतंय. प्रवीण माने यांच्या पाठीशी जो फिरणारा जो वर्ग होता हा <clears throat> दलित समाज, दलित, माळी, मुस्लिम असा जो बहुजन समाज आहे हा सर्वाधिक होता आणि <clears throat> Maratha समाज जो होता तो प्रवीण माने यांच्या कामकाजामध्ये जो काम करणारा जो वर्ग आहे सोनाईमध्ये किंवा म्हणजे सोनाई दूध संस्था असेल किंवा सोनाईचं पशुआहार असेल किंवा ते तेल कंपनी असेल, या कंपन्यांमध्ये काम करणारा जो मराठा समाज होता तसाच तरुण समाज होता, याच लोकांनी फक्त प्रवीण माने यांना मतदान घडवून आणलं. जो उर्वरित जो समाज होता मराठा समाज, मराठा समाजाचं असं मत म्हणजे तालुक्यामध्ये अशा किल्पा मोबाईलला फिरू लागल्या की प्रवीण मानेंना जर मत द्यायचं तर हर्षवर्धन पाटील यांचा पराभव होईल, म्हणजे दोघांचा पराभव होईल, दत्ता भरणे निवडून येतील, असे असे याचे जे मेसेज फिरत होते, व्हायरल होत होते की प्रवीण माने यांना मत नको, हर्षवर्धन पाटील म्हणजे जो उमेदवार विजय होणार आहे त्या उमेदवाराला मतदान द्या, अशा किल्पा व्हायरल होत होत्या. त्या कारणामुळं टोटल म्हणजे बहुसंख्य अशा मराठा समाजाने हर्षवर्धन पाटील यांना पकडलं. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना जवळ जेमतेम 97,000 मतं पडली. हीच जर परिस्थिती उलटी झाली असती, मराठा समाजाच्या टोटल सगळ्यांनी प्रवीण माने यांना जर धरलं असतं तर मात्र प्रवीण माने यांना फार मोठा असं मताधिक्य पडलं असतं. हे देखील इथं म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या अनेक जणांना असं वाटतंय, अनेक जणांच्या मनात हा विषय आहे, परंतु असं झालं नाही. त्याचबरोबर जो जरांगे फॅक्टर झाला, म्हणजे जरांगेंनी जे सांगितलं की बाबा ह्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा, हा जो कार्यक्रम झाला एक कलमी, आणि जरांगेंची जी भूमिका राजकारणामध्ये राहिली म्हणजे उमेदवार उभे केले, माघार घेतलं, असं जे हे चित्रण झालं. आणि जरांगेंनी जे ओबीसीतनं आरक्षणाची जी मागणी केलेली आहे, म्हणजे ओबीसी समाजाला एकंदरीत वाटलं की बाबा आता जरांगेंचं जर आरक्षण घेतलं तर आरक्षण आपलं संपल आणि जरांगे फक्त ओबीसीच्या लोकांना पाडा म्हणतोय, मराठा समाजाच्यांना निवडून आणा असं म्हणतोय. म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर इंदापूर तालुक्यात देखील टोटल ओबीसी समाज हा एकत्र झाला आणि ओबीसी समाजाचं 70 ते 80% मतदान हे 70% ते 80% भरणे मामांना मतदान झालं आणि राहिलेले थोडंफार डिवायडेशन झालं. म्हणजे ह्याचा फटका देखील हर्षवर्धन पाटील यांना मोठ्या प्रमाणात बसला आणि तो दत्ता भरणे यांना फायदेशीर ठरला. आणि प्रवीण माने यांना देखील ओबीसी समाजाची थोड्याफार प्रमाणात मतं गेली, त्यात सगळ्यात जास्त मतं ही इतर समाजाची गेली आणि <clears throat> म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या पराभवाला ही अशी अनेक कारणं ठरलेली आहेत. त्यातच ती आता आपण पाठीमागे सांगितलं की बाबा पद्माताई भोसले यांना चेअरमन करायला पाहिजे होतं, काँग्रेस कमिटीचा वाद असेल किंवा कारखान्यांचा वाद असेल किंवा जे शहा, भरत शेठ शहा आणि ते शहा बंधू आहेत त्यांना ज्या शाळेमधनं बाहेर काढलेला असो किंवा अतुल व्यवहारे यांना शाळेतनं बाहेर काढलेला असो, म्हणजे जी जागा दिलेली आहे, हा जो वाद आहे हे वाद देखील थोड्या प्रमाणात 1-2% तरी त्याला कारणीभूत, 2-3% तरी कारणीभूत पराभवाला ठरलेले आहेत. आणि राहिला मुस्लिम समाजाचा विषय किंवा दलित समाजाचा विषय. दलित समाज आणि मुस्लिम समाज हा पहिल्यापासून भरणेंच्या मागं होता. फक्त जे भारतीय जनता पक्षाच्या ह्याच्यामुळं मुस्लिम समाज जो नाराज झाला होता त्याचा फायदा हर्षवर्धन पाटलांना व्हायला पाहिजे होता, पण तेवढ्या प्रमाणात तो झाला नाही, तो भरणेंनाच फायदा झाला एकंदरीत, असं देखील आपल्याला म्हणता येईल. परंतु प्रवीण माने यांच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला हे म्हणणं देखील चुकीचं आहे. म्हणजे प्रवीण माने यांना त्यांचे जे काही कामगार आहेत आणि त्यांच्यासोबत जो काही बहुजन जोडलेला, म्हणजे दत्ता भरणे यांच्या पाठीशी जो सर्वाधिक बहुजन होता तो बाजूला निघून प्रवीण माने यांच्या बाजूला गेल्याचं एकंदरीत निवडणुकीच्या वातावरणामध्ये दिसत होतं आणि त्यामुळं प्रवीण माने यांना एवढी मतं पडली होती. 39,000च्या दरम्यान मतं पडलेली आहेत आणि या मताधिक्यामुळंच म्हणजे मताचं डिवायडेशन झालं असं म्हणता येणार नाही की आपण 1995ला पाहिलेलं आहे प्रदीप गारटकर, गणपतराव पाटील आणि हर्षवर्धन पाटील यांची निवडणूक झाली होती. त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना 60-62 हजार मतं पडली होती, तर 56 हजाराच्या दरम्यान ही प्रदीप गारटकरला मतं पडली होती आणि गणपतराव पाटील यांना 50 हजाराच्या दरम्यान मतं पडली होती. म्हणजे जेमतेम थोड्या थोड्या मतांनी निवडून आले होते. परंतु महाराष्ट्र आता सध्या प्रवीण माने जे उभा राहिले होते हे प्रथमतः पहिल्यांदाच निवडणुकीला उभं राहिले होते. पहिल्यांदा उभं राहून देखील 39,000 मतं घेणं म्हणजे फार मोठी मतं घेतलेली आहेत आणि या मतामुळं हर्षवर्धन पाटलांना काही तोटा झाला असं एकंदरीत वाटत नाही. उलट जर दुरंगी झाली असती तरी दुरंगीत देखील असं चित्र वेगळं दिसलं असतं आपल्याला, दिसलं असतं. म्हणजे प्रवीण मानेंनी मतं खाल्ली म्हणून पराभव झाला असं एकंदरीत तरी दिसत नाही. परंतु आता प्रत्येकाची वेगळी वेगळी मतं असतात, वेगळा वेगळा सर्वे असतो, कोणाला काय वाटतं तर कोणाला काय वाटतं. काही जणांना वाटतं की प्रवीण मानेंमुळे पराभव झाला, तर काही जणांना वाटतं की प्रवीण मानेमुळे पराभव झालेला नाही. प्रवीण मानेंची मतं ही त्यांची स्वतःची मतं आहेत आणि प्रवीण माने नसते तर हे मतामध्ये देखील डिवायडेशन झालं असतं, सगळीच मतं हर्षवर्धन पाटलांच्या मागं गेली असती असं बी झालं नसतं. काय मतं भरणेंकडे गेली असती, काय मतं हर्षवर्धन पाटलांकडे गेली असती. त्याहून आपण 2014-19ला पाहिलेलंच आहे, दुरंगी निवडणुकीमध्ये देखील दत्तात्रय भरणे 3 हजारांनी निवडून आले होते, 3,000 म्हणजे 1.5-2 हजाराच्या फरकाने निवडून आले होते, हे देखील आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं एकंदरीत जे गणित आहे प्रवीण माने यांचं, प्रवीण माने यांच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला आहे तर असं आपल्याला एकंदरीत म्हणता येणार नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.